उद्या वळसंगवाडा यांच्या फंटुश वॉटर पार्कचे भव्य उद्घाटन. सोलापूर जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेले सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंगवाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून फंटुश वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचे उद्घाटन सोमवार दिनांक तेरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती संचालक सुनील बाबानगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आम्ही नव्याने वळसंगवाडा प्रस्तुत एक फंटूस या नावाने वॉटर पार्क उद्या उद्घाटन ठेवलेले आहे. अ, ह्या फंटूस वॉटर पार्क लोकांचा अपेक्षेप्रमाणे आपण बनवलेले आहे आणि फंटूस वॉटर पार्कमध्ये रेन डान्स आहे, मल्टीलेन राईड्स आहे आणि प्लेग्राऊंड इक्विपमेंट आहे आणि बाकीचे इतर गोष्टी त्याच्यामध्ये आहे. अ, लोकांचा जे काही आपल्याला आतापर्यंत अ, लाभलेले आहे अ, आशीर्वादामुळे वळसंगवाडा एवढे मोठी अ, एक नावाजलेले हॉटेल अक्कलकोट सोलापूर रोडवर झालेले आहे. वळसंगवाडा टोटल तीन प्रकार फेजमध्ये आम्ही आ- चालू केलो. स्टार्टिंग वळसंगवाडाची दोन हजार तेरा ते आता दोन हजार चोवीसपर्यंत प्रवास सुरू होता. पहिला फेजमध्ये restaurant, A C dining hall आणि भारतीय बैठक जेवण असं प्रकार आहे. दुसरा फेजमध्ये आहे तो अ, पार्टी लॉन आणि यात्री निवास आहे. आणि आता जे अ, उद्घाटन आहे तिसरा फेजची फंटूस या नावाने अ, वॉटर पार्क निर्मिती केलेले आहे. अ, ह्याच्यामधलं आजूबाजू गावातील लोकांनी आ, त्याचा लाभ घ्यावा आणि लॉनमध्ये वगैरे लग्नकार, मुंजकार आणि डोहाळा कार्यक्रम सर्व व्यवस्थित आणि रिजनेबल रेटमध्ये आम्ही करून देत असतो. आणि ह्याच्या आजूबाजूचं पस्तीस गावातील आपल्याला चांगली प्रतिसाद आहे. अ, आणि अजून आपल्याकडे आता वॉटर पार्कची एवढं निर्मिती झालं, अधिक आपल्याला अजून ग्राहकांची व- वाढ होईल, हे एवढं सांगून मी माझं
वॉटर पार्कचं काय चार्जेस असतील कसे?
वा हां, वॉटर पार्कची चार्जेस बघा, जे हाफ तिकीट आहे साडेतीन फुटापर्यंत आणि साडेतीन फूटपर्यंत त्यांना आम्ही चारशे रुपये ठेवलेले आहे आणि त्याचं पुढील जे आहे ते सहाशे रुपये. त्याच्यामध्ये नाश्ता, जेवण आणि वॉटर पार्क असं सगळं राहील.
या वॉटर पार्कमध्ये rain dance, multi slides, bull rides, bike rides यासह अनेक मनोरंजनात्मक सोयी सुविधांसह सुसज्ज असलेल्या वॉटर पार्कचे सर्वांनी लाभ घ्यावा.